नेरुळ येथील सुश्रुषा हॉस्पिटलच्या तळघरात आग लागल्याची घटना सोमवारी दुपारी बाराच्या सुमारास घडली. एसीला आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. मात्र अग्निशमन दलाच्या तात्काळ कारवाईमुळे मोठा अनर्थ टळला असून हॉस्पिटलमधील सर्व रुग्णांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आले आहे. आगीची माहिती मिळताच वाशी आणि नेरुळ अग्निशमन दलाच्या एकूण चार गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. अग्निशमन दलाच्या जवानांनी तातडीने आग विझवण्यास सुरुवात केली आणि काही वेळातच आगीवर नियंत्रण मिळवले. या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. अग्निशमन दलाच्या जवानांनी सर्व एकवीस रुग्णांना सुरक्षितरित्या बाहेर काढले. त्यापैकी वीस रुग्णांना सुश्रुषा हॉस्पिटलच्या पनवेल शाखेत हलवण्यात आले आहे, तर एका रुग्णाला वाशी येथील फोर्टिस हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. हॉस्पिटल प्रशासनाने सर्व रुग्ण सुस्थितीत असल्याची माहिती दिली आहे.
टोटल एकवीस पेशंट होते हॉस्पिटलमध्ये. सगळ्यांना इव्हॅक्युएट केलं. चार आयसीयूमध्ये होते, बाकीचे सगळे सतरा पेशंट वर वॉर्ड्समध्ये होते, वॉर्ड आणि रूममध्ये. सगळ्यांना सुरक्षितपणे हलवून पनवेलच्या सुश्रुषा हॉस्पिटलला शिफ्ट केलेलं आहे. टोटल चाळीस ते पंचेचाळीस स्टाफ असेल. सगळे स्टाफ ओके आहे. सगळ्या स्टाफला इव्हॅक्युएट करून बाहेर आणलेलं आहे. टोटल सहा डॉक्टर्स होते on duty, nursing staff, housekeeping staff, सगळा स्टाफ होता. त्यांचा रिसेप्शनवाला सगळा स्टाफ, बिलिंग, अकाउंटवाले, लॅबवाले, सगळे स्टाफ होते. सगळ्यांना बाहेर आणले.
आग विझली आता?
आग विझली. आग खूप जास्ती नव्हती, पण धूर होता. त्याच्यामुळं धुरा लिफ्टद्वारे धूर वर गेला असल्यामुळे वरच्या नाही, काहीच नाही.
कोणी जखमी वगैरे नाही?